नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अविनाश पवार इंडिया क्रॉप सायन्समध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो आणि आज आलेलो आपण शारी या गावामध्ये, या भाऊच्या फल्लीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर या भाऊसंग मुलाखत घेऊ आणि जे याच्या फल्लीमध्ये जी बिमारी होती आणि ती बिमारी कोण्या औषधानं कमी झाली हे तुम्हाला सांगतो. नमस्कार दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. विजय धर्मा पवार.
विजय धर्मा पवार.
हो.
कुठून आहात दादा?
आपण शारी.
शारी, तहसील आर्णी, जिल्हा यवतमाळ.
आर्णी. यवतमाळ.
तर दादा, तुमच्या शेंगावर बिमारी कोणती होती?
या शेंगावर जवळपास आज 5-6 दिवसाआधी कोकडासारखा रोग होता याच्यावर.
हा, म्हणजे चुरडले होते.
पानं असे हो, अशी पानं आखडून होते आणि विशेष म्हणजे झाडाची वाढ होत नव्हती.
हा हा. वाढ होत नव्हती.
हो.
हा.
तर याच्यावर नाही का मी एक स्प्रे काढला.
हा, तुमच्याकडचे.
हो.
आता तुम्ही तर नाही का, मी असं ऐकलं गावात आल्याबरोबर की तुम्ही खूप म्हणजे वेगळी शेती करता बा, लोकांपेक्षा वेगळी शेती करता. हा?
वेगळी म्हणजे आता पाहणे लोक 10 इंचानं 12 इंचानं पेरते, मी सहसा 15 इंच फटा आहे आपला.
हा, तर तुम्ही वेगळीच करता पूर्ण नाही का, तुम्ही शेती ऑर्गॅनिक करता म्हणून ऐकलं, म्हणून नाही का तुम्ही नाही का आमच्याजवळ आले की मला ऑर्गॅनिकचं औषध पाहिजे बा, तर मी तुम्हाला इंडिया क्रॉपचं नाही का पोलो सुपर आणि कडवा, कडवा म्हणजे 2.5 लाख PPMचा कडवा.
हो. हा, बरोबर, हा, बरोबर. PPM आहे भयानक.
हा, 2 दिवस जेवण नाही झालं.
2 दिवस जेवलोच नाही मी.
माणसं मरत नाही, घाबरायची गोष्ट नाही, पण माणूस जेवत नाही.
मरत नाही.
तर दादा, तुम्ही फवारा मारला, फवारा मारल्यानंतर आज किती दिवस झाले फवारा मारून?
आज 5 दिवस झाले आज.
5 दिवस झाले.
झाले, आज सहावा दिवस आहे आज.
सहावा दिवस. 6 दिवसात तुम्हाला अनुभव आला का?
99% अनुभव आला.
हा.
पानं या 5-6 दिवसाआधी फल्ली जरा वेगळी दिसत होती आणि आज सहावा दिवस आहे.
हा. हा. हा.
आज जवळपास 90 ते 99% जवळपास फुलली गेली.
99% दिसते. तर आता तुमचं नाही का वरचा भाऊ, वरचा शेंडा दाखव यायचा आणि जे खालतं बिमारी होती यायची ते दाखवतो. एक मिनिट. हे बा, या प्रकारचं याच्यावर रोग होता.
हो.
तर इथून हे हा खालचा पान होय. हा, तर आता पण इथून हे इकडे ग्रोथ आली आहे चांगली फवारा झाल्याबरोबर. हे बा, हे शेंडा कसा खुल्ला, हे इकडे दाखव बाबू. हे बा, हे पूर्ण शेंडा.
खूप खूप फरक पडला, खूप फरक पडला, खूप फरक पडला, खूप फरक पडला.
हा, पांढरी माशी आणि तुडतुडा, हे कडवा आणि पोलो सुपरचे कॉम्बे मारल्याच्या नंतर काही तुम्हाला जाणवते का तिथं?
हो. कुठं दिसत तर नाही बा आता.
हा, काही वाटत नाही ना?
कुठं दिसत तर नाही. नाही, काही वाटत नाही.
तर मला एवढं सांगा, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना पोलो सुपर आणि कडवा हे तुम्ही तिळावरी मारला म्हणते ना, तिळावरी काय रिझल्ट निघाला त्याचा?
हो हो. ती ती बी आता वाढ भयानक सुरू झाली आणि त्याच्यावर बी हे पांढऱ्या माश्या होत्या ना, खूप त्या माश्या गोमाश्या होत्या, जवळपास तेही नाहीसे झाले आता.
हा. हो, बर. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना पोलो इंडिया क्रॉपच्या औषधाबद्दल पोलो सुपर आणि कडवा उडान आहे, आमचं नाही का आळीसाठी नाही का तलवार आहे, तर याच्याबद्दल महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना काही संदेश देता का भाऊ तुम्ही?
नाही नाही, कसं पवारसाहेब, हे आपण जे बाकी मारतो की नाही ते 2-4 फवारण्या करण्यापेक्षा मी तर एकच, माझी तर एकच फवारणी झाली.
हां. हो. हो. हो.
बाकीच्या फवारण्या करण्यापेक्षा कडवा 2.5 लाख PPM आणि पोलो सुपर एकच फवारणी करा आणि बिनधास्त राहा.
हो. पोलो सुपर. हो. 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 म्हणजे आपलं शेंगाचं उत्पन्न चांगल्या परत शेंगात बनून जाईल.
आता वाटते बा यावर्षी आता तिच्या पोझिशन चांगली आहे.
हां.
तर आणखी एक फवारा काढायचा विचार आहे आणखी.
एक काढून घ्या आता, नाही का एक नाही का तुम्ही
पण विशेष म्हणजे पवार साहेब, याला कोणता खत कोणतंच नाही आहे. याला खत टाकत आहे आणखी याला.
ऑर्गॅनिक आहे म्हणते ना?
हो हो.
हा.
तीळ बी आहे, हे आहे, गहू आहे, गहू आपला आहे, हरभरा आहे आपला चारचा फटा.
हां, पूर्ण ऑर्गॅनिक.
पुरा ऑर्गॅनिक. हो.
तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना असं ठोक सबूत, व्हिडिओ यूट्यूबला जाते दादा, पुरा अख्खा महाराष्ट्र पाहते, महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक पाहते.
जाऊ द्या ना, जाऊ द्या, जाऊ द्या, बिंदास जाऊ द्या.
तर असं काही ठोक प्रूफ सांगत यायला की मी काही तुम्हाला शिकवलं की असं काही खोट्याच्या बळी पडा आणि काही चुत्या बनवायचे धंदे, असं तर आपलं नाही.
नाही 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 काही नाही, काही नाही. नाही
हां, जे सत्यता आहे तेच सत्यता सांगतो आपण. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये एकच सांगणार असते की आपण खोटं काही बोलत नाही, आपल्याला काही होत नाही.
नाही
हां
नाही, खोटं बोलण्यासारखं काही आहेच नाही. आम्हाला रिझल्ट आलं नाही जास्त रिझल्ट.
हो. तर असं काही महाराष्ट्रात शेतकऱ्यांना ठोक सबूत सांगता का एक संदेश, पोटातली गोष्ट की इंडिया क्रॉपच्या औषधाबद्दल काही माराव की नाही माराव?
काही शंकाच नाही, काही शंका नाही, बिंदास मारा.
हां,
थोडंसं फार किंचित महाग होईल, पण रिझल्ट जबरदस्त आहे. 100% रिझल्ट आहे त्याच्यामध्ये.
शेतकऱ्याला मागण्याची काही घेणं नाही, शेतकऱ्याला रिझल्ट लागते.
काय घेते? अहो, मी याच्या पहिले प्राईड मारला, दरवर्षी मारत होतो मी, आशाटा मारतो, मोनोसिल मारत होतो.
हो हो
पण तेच नेहमी झगडा, नेहमी झगडा, नेहमी झगडा, तेच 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 ते, काही फायदा नाही, उलट खर्च वाढत होता आणि मूड लागत नव्हता शेतामध्ये, काही निघत म्हणजे रोग निघत नव्हता ना.
हो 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 हो.
तर मी फक्त ऐकलं होतं असं
हां
की बाबा कडवा PP 2.5 lakh ppm म्हणजे भयानक आहे आणि माणूस बी कडू कडू होऊन जाते.
हो
पण गोष्ट खरी आहे.
हो. हो
2 दिवस जेवण होत नाही, पण बाकी रिझल्ट जबरदस्त आहे.
हो.
मी आज निवांत झोपत आहो आज आणि आज याला भरी देतो, आणखी एक फवारा काढतो मी.
हां हो. एक फवारा काढा, चांगलं होईल.
हो.
तर आणखीन नाही का इंडिया क्रॉपचं नाही का एक भूमिरक्षा कवच नावाचं औषध नवीन तयार होऊन राहिलं, ते बी नाही का फुटवा, मावा, तुडतुडा, थ्रिप्स, ते बी जबरदस्त आता येईल, 4-5 दिवसामध्ये येईलच आमच्याकडं.
काय कशासाठी आहे ते?
कंपनीचं चालू आहे प्रोसिजर, ते आल्याबरोबर मी तुमच्या सेवेला जे जे समजा कॉन्टॅक्टमध्ये लोक आहे मी त्यांना पाठवीन आणि त्याचा रिझल्ट बघा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ओदी पर.